मागील एक वर्षापासून आपण नियमितप्रमाणे हनुमान चालीसा या हनुमंताच्या दरबारामध्ये घेत आहोत. तरी मागच्या वेळेला आपण एक उपक्रम राबवला होता. जो कोणी मुलगा हनुमान चालीसा म्हणून दाखवल त्या मुलाला आपल्या मंडळामधून कमीत कमी 4 लोकांकडून 100-100 रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं. तर आता पुन्हा एकदा जो कोणी सुलिखित म्हणजे हस्तलिखित कोणी सुंदर अक्षरामध्ये हनुमान चालीसा ज्याचा अक्षर एक नंबर येईल, म्हणजे सर त्याला काय म्हणाला लागल? हा मग नाही, त्याला काहीतरी असतं ना शालेय, नाही चांगल्या अक्षरात.
हस्तलिखितच आहे, हस्तलिखित शब्द आहे.
तर ज्याचा कोणाचा एक नंबर येईल पाचवी पासून तर सातवी पर्यंत, पाचवी पासून सातवी पर्यंत जो मुलगा कोणी सुंदर अशा प्रकारच्या हस्ताक्षरामध्ये हनुमान चालीसा लिहून आणेल त्यांना युवराज जवरे यांच्याकडून 100 रुपयाचं शालेय साहित्य बक्षीस मिळेल. वैयक्तिक माझ्याकडून सुद्धा शालेय साहित्य 100 रुपयाचं त्यांना सुद्धा वैयक्तिक मिळेल. आणि आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य सुनील भाऊसाहेब जवरे यांच्याकडूनही शालेय साहित्य बक्षीस मिळेल. आणि आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक ढोले सर यांच्याकडूनही शालेय साहित्य मिळेल, 100 रुपयाचे शालेय साहित्य मिळेल पुढील शनिवारी. हा प्रत्येक पाचवी ते सातवी, पण त्याच्यापेक्षा पुढच्या वर्गाचं नाही, पाचवी ते सातवी पर्यंतच्या मुलांसाठी ही संधी आहे. आपण हे उपक्रम प्रत्येक शनिवारी वेगवेगळ्या पद्धतीने घेणार आहोत. आपण प्रत्येक शनिवारी वक्तृत्व स्पर्धा असतील, लिखन स्पर्धा असतील, कुणाला काही वेगवेगळे उपक्रम आपण या हनुमान चालीसाच्या माध्यमातून प्रत्येक शनिवारी घेणार आहोत. तरी जास्तीत जास्त मुलांनी या हनुमान चालीसाला उपस्थित राहावं. सर्व पालकांना माझी विनंती आहे की याच्यातून आपल्या मुलांना संस्कार घडत असतात. आणि हनुमान चालीसा एकमेव अशी साधना आहे का हनुमान चालीसामध्ये सांगितलं आहे की भूत पिशाच निकट नाही आवय, महावीर जब नाम सुनावय. म्हणजे काय अर्थ होतो याचा सगळ्यांना सोपा आहे एकदम. भूत पिशाच निकट नाही आवय, महावीर जब नाम सुनावय. हनुमंताचं नाव जर ऐकलं तर तुमच्या जवळ कोणी भूत पिशाच येऊ शकत नाही. एवढी या हनुमान चालीसाची महिमा आहे. तरी आपल्या हनुमान चालीसाच्या मित्रमंडळाच्या वतीने सर्वांना, सर्व पालक जास्त असतात, विद्यार्थी कमी असतात, तर सर्व पालकांना विनंती आहे, फक्त एका 15 मिनिटाचा विषय असतो, 15 मिनिटासाठी आपल्या मुलांना जर इथं आणलं तर त्यांच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार होतील, वाईट तर होणार नाही. काय बोला ना.